शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Avinash marathe ॲग्रीसॉलमध्ये परत एकदा स्वागत करतोय. महिरावणीला आलेलो आहे बंधुरे साहेबांच्या झेंडूच्या प्लॉटमध्ये. याची जी लागवड झालेली ही पूर्णपणे उन्हाळ्यात लागवड झालेली आहे. पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान त्यावेळेस होतं, त्यावेळेस याची लागवड केलेली आहे. त्यावेळेस लागवडीला आपण यांना पहिलं सुपर पी ट्रेनर आणि रायझोमॅक्स दिलं होतं. परत झिरो अठ्ठावन्न अठरा ट्रेनर आणि सुपर पीचा वापर केलेला आहे. तुम्ही बघू शकता झाडाची वाढ नियंत्रित राहून जास्तीत जास्त फुटवे जे ते आपण याला काढलेले आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आपण बोलणार आहे ट्रेनरसाठी. ट्रेनर का वापरलं होतं? हे झाड हे जेव्हा रोपं आपण नर्सरीतनं आणली, नर्सरीतनं इथं लावली, नर्सरीतल्या आणि इथल्या टेम्परेचरमध्ये खूप मोठा फरक होता. जवळजवळ बाहेरचं टेम्परेचर त्यावेळेस पस्तीस ते चाळीस डिग्री सेल्सिअसचं ते तापमान होतं. त्यावेळेस नर्सरीच्या आणि ह्याच्या तापमानामधला तो जो ताण झाडावर पडू नये यासाठी आपण ॲग्रीसॉलचं ट्रेनर वापरलं होतं. ऑर्गॅनिक बायोलॉजिकल कार्बन आहे, बायोलॉजिकल नायट्रोजन आणि पेप्टाइड्स आहे. ऑर्गॅनिक पेप्टाइड्स याच्यामध्ये आहेत आणि पी एस पी टेक्नॉलॉजी म्हणजे प्लांट स्टिम्युलेटिंग पेप्टाइड्स याच्यामध्ये सरळ सरळ दिलेले आहेत. त्यामुळे जे झाड झाडाला कुठल्याही प्रकारचा ताण पडत नाही, झाडाची वाढ जी आहे ती जशीच तशी चालू राहते. त्यासाठी आपण याला ट्रेनर दिलं होतं. ट्रेनरच्या वापरामुळे जे तुम्ही बघू शकता याला जे फुटवे चांगले निघालेले आहेत आणि झाड फ्रेश पूर्णपणे चाळीस डिग्री पस्तीस चाळीस डिग्री डिग्री तापमान असताना सुद्धा कुठल्याही प्रकारचा याच्यावरती ताण पडलेला नाही आहे. यानंतरचं जे ट्रेनरचे फायदे काय तुम्हाला तेही सांगतो. यानंतर आपण याला रोपं लावल्यानंतर शेतकरी आपण जे त्यांना त्याच्या तिथं तणनाशक शंभर टक्के मारतो. तणनाशक आपण जरी मारत असलो तरी त्याचा प्रभाव थोडाफार का होईना झाडाच्या हार्मोनल याच्यावरती फरक पडतो. झाडाचा आपल्याला जाणवत नाही पण झाडाच्या हार्मोनल ॲक्टिव्हिटी ज्या आहेत त्याच्यावर फरक पडतो. त्यासाठी ट्रेनर जे आहे ते हार्मो हार्मोनल इम्बॅलन्स जो आहे झाडाचा ते होऊ देत नाही. त्यामुळे झाडावर कुठल्याही प्रकारचा ताण पडत नाही आणि झाडाची वाढ ॲज it is तशी तशी राहते. ट्रेनर सुपर पी झिरो अठ्ठावन्न अठरा याच्या वापरामुळे तुम्ही बघू शकता प्लॉट अतिशय बेस्ट असा आहे. सगळीकडे फुटवे आणि झाड जागेवर थांबवून त्याला जास्तीत जास्त फुटवे जे काढलेले आहेत ते ट्रेनर सुपर पी रायझोमॅक्स दिलेले आहे. मुळांची वाढ चांगली झालेली आहे. तुम्हालाही माझी विनंती की पहिला डोस जो आहे, पहिलं ड्रेंचिंग आपण एकोणीस एकोणावीस देतो, नंतर बारा एकसष्ट देतो, नंतर तेरा चा तेरा चाळीस तेरा देतो. म्हणतो की वाढ नाही आहे किंवा फुटवे नाही आहे, मग परत त्याला काहीतरी आपण एखाद्या कुठले तरी केमिकल वापरतो, पी जी आर वापरतो की ज्यामुळे त्याची वाढ नियंत्रित राहून फुटवे वाढू, पण तोपर्यंत आपला वेळ खूप वाया गेलेला असतो. तुम्हाला जर सुरुवातीपासूनच जर चांगलं नियोजन ठेवलं, फॉस्फरस नेट नायट्रोजन कंट्रोल ठेवून तुम्ही जेवढा फॉस्फरस आणि कुठल्याही झाडामध्ये झाडाची प्रतिकारशक्ती, रोगप्रतिकारशक्ती वाढते, झाडाचा स्टंप बनतो आणि तुमचा पुढचा खर्चही कमी होतो. त्यामुळे सुपर पी ट्रेनर आणि रायझोमॅक्सचा पहिला स्प्रे घ्या, तुमचा एकोणावीस एकोणावीस बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा हे खर्च आपोआप कमी होतो. त्याच्यामुळे तुम्हाला सगळ्यांना माझी विनंती आहे की ॲग्रीसॉलचं ट्रेनर असेल, सुपर पी रायझोमॅक्स पहिलं ड्रिंचिंग शंभर टक्के घ्या, रिझल्ट अतिशय बेस्ट मिळतील. धन्यवाद.